और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनल तर्फे आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या निगडी प्राधिकरणातील सेक्टर पंचवीस म्हणजे सिंधुनगर येथील ड्रेनेज लाईन तुंबून अतिशय दुर्गंधीयुक्त गटराचे पाणी रस्त्यावरून वाहत होते. यामुळे विविध आजार पसरण्याची भीती निर्माण झाली होती. त्यामुळे तेथील नागरिकांनी महानगरपालिकेत खूप वेळा अर्ज केले. शेवटी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री अमित गावडे, माजी महापौर आर एस कुमार, श्री राजेंद्र बाबर यांनी या सर्व प्रकारामध्ये वैयक्तिक लक्ष देऊन महानगरपालिकेच्या आरोग्य व सफाई विभागाला सुचवून ड्रेनेजचे काम करून घेतले व नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या सर्व कामामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी नागरगोजे मॅडम, किरण फड, संदीप शेळके यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कामाच्या अगोदर व नंतरची प्रतिक्रिया पाहूया.
मी अजय ननवरे, इथं प्राधिकरण L I G colony Sindhunagar येथे आठ दिवसापासून ड्रेनेज लाईनचं पाईप अ, फुटून पाणी वाहत आहे आणि घाण स्मेल पण येत आहे. तरी पण अधिकारी कोणी येत नाहीत आणि येऊन नुसतं बघून निघून जात आहेत आणि प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करत नाहीत. आज आठ दिवस झालेत. इथं खूप येणारे जाणारे पाठीमागचे लोकसुद्धा खूप परेशान आहेत.
काल अ, रात्री अमन बंगल्याच्या श्री इनामदार साहेबांनी फोन करून सांगितलं की त्यांच्या शेजारच्या प्लॉटमधून पाणी, ड्रेनेजची पाणी रस्त्यावर वाहतं पाच दिवसापासून. आज सकाळी दोन्ही ड्रेनेज आणि सिव्हिल डिपार्टमेंटच्या इंजिनियरला इथे बोलवलं. आता ते असेसमेंट करतात कुठे काय प्रॉब्लेम आहे. ड्रेनेजची चोकअप काढण्याची गाडी पण आणले होते, पण त्याच्यामध्ये चोकअप निघालेलं नाही. याचा अर्थ कुठलं तरी पाईप तुटलेलं आहे. ते आता जेसीबी आणून खोदाई करून बघणार पाईप कुठे तुटलेलं आहे.
नमस्कार, मी हरिश्चंद्र बडेकर. सकाळी अ, जे सांगितलं होतं की गेले आठ दिवस झाले आम्ही एका वेगळ्या प्रॉब्लेमला फेस करत होतो. आमच्या ड्रेनेज लाईनच्या चेंबरमधून पाणी बाहेर प- पडत होतं आणि ते अगदी अ, ओढा वाहिल्यासारखं पाणी बाहेर पडत होतं. तर कुणाच्या काय लक्षात येत नव्हतं की हे नक्की काय झालंय. तर आता नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या कामाला यश आलं आणि अ, पाटील म्हणून जे कर्मचारी आहेत त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी हा प्रॉब्लेम शोधून काढला. मधून जी नवीन ड्रेनेज लाईन गेली हे काही कुणाच्या लक्षात नव्हतं आणि सगळे जुन्या लाईनकडे बघत होते, पण ही मधली लाईन चोकअप असल्यामुळं आमच्या ड्रेनेज लाईन मधून सगळं पाणी बाहेर पडत होतं. तर हा प्रॉब्लेम नगरपालिकेचे नगरसेवक आणि नगरपालिकेचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग ह्या सगळ्यांच्या कामाला यश येऊन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. धन्यवाद.
मी विजय लोखंडे, हा माझा शॉप आहे. माझ्या शॉप समोर पाणी वाहत आहे. आठ दिवस झालं, महानगरपालिकेचे काय लक्ष देत नाहीत. त्यांना वारंवार कॉल केलं तरी ते लक्ष देत नाहीत. आता महानगरपालिकेचे आलेत, आता काय काम करतात ते पाहूया. झालं तर ठीक, नाहीतर वरपर्यंत आम्ही जाऊन चौकशी करू शकतो.
हां, ते गटर तुंबल्यामुळं पावसाचं पाणी मिक्स झालं गटारीत, त्याच्यामुळं जा जवळपास सगळ्या घरांना त्रास होतो त्याचा वासाचा. चार पाच दिवस. हां हां, हे तीन चार दिवस सगळ्यांना सांगून. हा हा हा, चालेल. ते आत्ता आलेत ते करायला, ते करतात, पाहतात.
व नंतरची प्रतिक्रिया पाहूया.
गेली आठ दिवस आम्ही फार वेगळ्या प्रॉब्लेमला फेस करत होतो. आमची जी ड्रेनेज लाईन होती त्याच्या चेंबरमधून पाणी बाहेर येत होतं आणि ते पाणी इतकं प्रचंड वेगाने बाहेर यायचं की सर्वांना विचार पडला होता की हे आमच्या ड्रेनेज लाईनमधून हे पाणी कुठून येतंय बाहेर. तर त्यासाठी बरेच जण प्रयत्न करत होते, नगरपालिकेचे अधिकारी वर्ग येत होता, पण सगळ्यात मोलाचं जी कामगिरी केली ती गावडे साहेबांचा असिस्टंट संदीप आणि गावडे साहेबांनी वेळ वेळोवेळी त्याला प्रो प्रोत्साहित करून आमच्या कामासाठी पाठवून देत होते आणि गावडे साहेबांनी पण वेळोवेळी दखल घेतली. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागे लागून त्यांनी हा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जी मदत केली त्याबद्दल मी श्री अमितजी गावडे साहेब यांचं आभार मानतो. ज्यावेळेस मी ह्या प्रॉब्लेममधून चाललो होतो त्यावेळेस काल संध्याकाळी श्रीयुत मुझफ्फर इनामदार हे वार्ता जगतचे मुख्य संपादक यांनी मला विचारल्यानंतर मी त्यांना सांगितल्यावर त्यांनी त्या अधिकाऱ्यांचे फोन नंबर माझ्याकडून घेतले, त्यांना त्यांनी फोन लावला आणि नुसतं ह्या अधिकारी वर्गांना त्यांनी फोन नाही लावला तर त्यांनी श्रीयुत आर एस कुमार साहेब यांना सुद्धा त्यांनी फोन लावला आणि आज सकाळपासून ते स्वतः तिथं धडपडत होते आणि कुमार साहेबांना घेऊन त्यांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि ते स्वतः तिथं हजर राहिल्यामुळं बाकीच्यांवरती पण प्रेशर आलं आणि श्रीयुत मुझफ्फर इनामदार यांनी ज्या पद्धतीने याचा पाठपुरावा केला तर त्यांचे मी खरोखर आभार मानतो. धन्यवाद.
हो, चार पाच दिवसा पाच सहा दिवस तर झाले हा प्रॉब्लेम चालू होता, पण नेमका प्रॉब्लेम डिटेक्ट होत नव्हता. कारण हे आत्ता लक्षात आलं की ॲक्च्युली मूळ मालक त्यांनाही माहिती नाही की आपलं कनेक्शन नवीन लाईनला आहे का जुन्या लाईनला आहे. पण त्यांना वाटायचं आपलं लाईन जुन्या लाईनला कनेक्शन, पण ॲक्च्युली होतं ते नवीन लाईनला. जुनी लाईन साफ केली तरी होत नव्हतं. त्याच्या अगोदर संशय होता की हे स्ट्रॉम वॉटरचं पाणी आहे. अशा सगळ्या ह्या भानगडीमध्ये हे एवढा विलंब लागला. पण आपले जेई आहेत ड्रेनेज विभागाचे, जलनिस्सारण विभागाचे, अ, किरण फड यांनी मना आज दोन कालपासून त्यांनी खूप मनावर घेतला. ॲक्च्युली आमची ही गाडी आहे ना, जेट गाडी मोठी, ती बिघडली होती दोन दिवस. छोट्या गाडीने आम्ही प्रयत्न केला, पण आज सुद्धा ती गाडी आम्ही अर्जंट बोलवली आणि हा प्रॉब्लेम आपण आता सॉल्व्ह केलाय.
ते चॅम्बरमुळे प्रॉब्लेम झाला होता का कचरा कसला, म्हणजे ऍक्च्युली काय कुठे प्रॉब्लेम?
ॲक्च्युली यांनी यांचं जे कनेक्शन आहे ना, हा कचऱ्यामुळेच झाला ना, पण यांना माहिती नव्हतं की आपलं कनेक्शन जुन्या लाईनला आहे का नव्या लाईनला. ॲक्च्युली लाईन चोकअपच होती, नो डाऊट, काय विषयच नाहीये. आता आपण खालपासून वरपर्यंत सगळे चेंबर आपण क्लिअर करणार आहे. आता हा चेंबर डिटेक्ट झाला, हा चेंबर डांबरामध्ये रुतला, अं, दिसत नव्हता, डांबराच्या खाली झाकून गेला होता.
नगरपालिकेचं काम केल्याबद्दल धन्यवाद. चांगलं.
निगडी प्राधिकरण येथे सिंधुनगर येथे आठ दिवसापासून ड्रेनेज लाईन फुटून पाणी वाहत असलेला प्रॉब्लेम आज आठ दिवसानंतर कामी लागलेला आहे. तर या कपचा पाठपुरावा घेऊन जो अधिकाऱ्यांनी सहकार्य केले त्यांचे धन्यवाद व तसेच अमित गावडे व कुमार साहेब व तसेच राजेंद्र बाबर यांनी पण पाठपुरावा करून सहकार्य करून प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. व तसेच मेन मुख्य संपादक वार्ता जगतचे मुजफ्फर इनामदार यांनी पण पाठपुरावा करून कंटिन्यू त्यांच्या पाठीशी राहून काम करून घेतले, याबद्दल पण वार्ता जगतचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.